Apala avaj news विशेष बातमी. माण तालुक्यातील भाटकी गावच्या महिला पोलीस पाटील तसेच सातारा जिल्हा पोलीस पाटील संघटनेच्या महिला जिल्हाध्यक्षा हर्षदा अजित शिर्के या सध्या त्यांच्या मानधनावरून निर्माण झालेल्या वादाच्या भोवऱ्यात सापडल्या आहेत. कारण असं की हर्षदा शिर्के या भाटकी गावात पोलीस पाटील म्हणून काम पाहत होत्या. त्याचबरोबर त्या मान पंचायत समितीच्या उमेद विभागाअंतर्गत ICRP पदावर देखील कार्यरत होत्या. नुकताच त्यांना ICRP पदाचा राजीनामा दिलेला असला तरी या दरम्यान दुहेरी शासकीय मानधन व पगार घेतल्याचा आरोप त्यांच्यावर झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस पाटील हे जरी पूर्णवेळ शासकीय पद नसलं तरी त्यांना शासकीय मानधन दिलं जातं. त्याचवेळी ICRP म्हणून काम करताना हर्षदा शिर्के यांनी पंचायत समितीच्या उमेद विभागाकडून शासकीय पगार घेतला. नियमानुसार पोलीस पाटील इतर शासकीय मानधनाचं काम करू शकत नाहीत, जोपर्यंत संबंधित प्रशासकांकडून विशेष परवानगी घेतली जात नाही. लोकांच्या म्हणण्यानुसार प्रशासनाला गाफील ठेवून हर्षदा शिर्के यांनी स्वार्थापोटी दुहेरी शासकीय लाभ घेतलाय. त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या आधी या पदावर कार्यरत असलेल्या तेजश्री शिर्के यांच्या जागी हर्षदा शिर्के यांची नियुक्ती कशी झाली हा देखील संशोधनाचा विषय मानला जात आहे. आता मोठा प्रश्न असा आहे की प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर आणि गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे हे अधिकारी या प्रकरणात कोणता निर्णय घेणार? हर्षदा शिर्के यांच्यावर दुहेरी शासकीय मानधन व पगार घेतल्याबाबत कारवाई होणार का? याकडे सध्या केवळ मानखटाव तालुका नव्हे तर संपूर्ण सातारा जिल्ह्यातील पोलीस पाटील आणि जनतेचं लक्ष लागून राहिलं आहे. आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.